नमस्कार, मी पवन जाधव, विनायकराव पाटील महाविद्यालय वैजापूर झुलॉजी डिपार्टमेंट अंतर्गत प्राध्यापक Dr. Bhimrao Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक प्रकल्प करत आहोत, ज्याचं नाव आहे आर्थिक समृद्धीसाठी कुक्कुटपालन एक जोडधंदा. आपण यापूर्वी एक मुलाखत घेतलेली आहे आणि दुसरी मुलाखत घेण्यासाठी आपण एका जवळच्याच पोल्ट्री फार्मवरती आलेलो आहोत. तर आपण भेटणार आहोत या पोल्ट्रीच्या मालकांना. तर नमस्कार काका, अं, काय नाव आपलं?
नमस्कार. सोमनाथ तुळशीराम साळुंके.
अं, बरं, ते घायगावमध्ये येतो की हा पोल्ट्री?
घाया घायगावमध्ये.
बरं, अं, आपण अं, हा पोल्ट्री चालू करून साधारण किती दिवस झाले?
झाले तीन वर्ष.
तीन वर्ष.
हा.
बर, अं, आपल्याकडे आता साधारण किती कोंबड्या आहेत?
अं, हजार होत्या, तर त्याच्यात आता आठशे राहिले.
हम्म. आठशे राहिले.
हा, मरझर झाले.
अं, आपल्या ज्या कोंबड्या आहे, आम्ही इतर कोंबड्या बघतो तर त्या बॉईल असतात, म्हणजे त्या चिकनसाठी विशेष करून वापरल्या जातात.
हा हा हा. हे हे अंड्याचेच आहे.
पण या अंडे वगैरे बघून आमचं असं लक्ष येतं की या हा अंड्याच्या कोंबड्या आहेत.
हा, अंड्याचेच.
अं, तर किती उत्पन्न मिळतं आपल्याला साधारणतः?
आता समजा सातशे आठशे रुपये हाजरी पडत खर्च जातात.
वार्षिक उत्पन्न किती सांगता येईल?
आता वार्षिक काय टोटल नाही लावता यायचे असं.
नाही का?
नाही.
बर. अं, आपण हे अंडे बाजारात विकता की अं, व्यापारी घ्यायला तो जागेवर देतो आपण?
नाही, व्यापारी येतो घ्यायला. हा, जागेवर जागेवर.
कसा दर पडतो याचा?
आता ते रोजचा याचा पेपर भाव असतो.
पेपर कमी जास्त होत असतो, पण एक साधारणतः एक अंडे किती जातं बरं?
हा हा. ते सरासरी धरायचं चार रुपयाला.
चार रुपयाला एक अंडे.
हा, असं.
बरं. अं, आपल्याकडे किती कोंबड्या म्हणले आता या?
एक हजार.
एक हजार कोंबड्या.
ते एक मर झाली थोडी.
अं, कोंबड्या मरत्या पण काही
हा, मारते ना. आजारी पडल्या म्हणजे
त्या नेमकं कशामुळे मरत्या असं तुम्हाला वाटतं बरं?
त्याच्यात काही खाण्यात याच्यात थोडं त्यांची कॅल्शियम कमी झालं म्हणजे मग ते मारते असं.
ज्यावेळेस कोंबड्या समजा मरायला लागतात त्यावर तुम्हाला काही असं लक्षणं वगैरे वाटतात की आता असे लक्षण झाले त्याच्यामुळे मरताय, तर कोणते लक्षणं दिसून येतात असे?
हा, होत. एक तर नंबर एक काय होतं, कोंब कोंबडीचं अंड मोठं जर आलं तर ते ती जागा रक्ताळते त्यांची.
हा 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 हा
रक्ताळल्यामुळे बाकीच्या कोंबड्या टोचा मारतात.
बर
त्याचं त्याचं रक्त कमी झालं म्हणजे त्या चालले जाते असं.
बरोबर बरोबर. अं, या कोंबड्याचं आयुष्य साधारणतः किती दिवस आहे?
आता आमच्याकडं चौदा पंधरा महिने राहत्या, तिकडं तीन महिने राहत्या पुढे जन्मताना त्यांच्या.
बर. हा, म्हणजे त्या मॅच्युअर होऊन थोड्या मोठ्या होऊन नंतर आपल्याकडे येत्या आणि नंतर आपण त्यांना खाद्य देऊन त्यांच्यापासून या अंड्याची निर्मिती होते आणि आपण या अंडे बाजारात विकतो.
हां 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 हां, आपल्याकडे. हां हां हां, बाजारात.
म्हणजे थोडक्यात तेच व्यापारी इथे येऊन ते घेऊन जातात.
हां, म्हणजे अठरा महिने त्यांची कॅपॅसिटी समजायची त्यांची.
अं, बर.
हां,
आणि दिवसातून तुम्हाला इथे किती वेळ द्यावा लागतो?
वेळ जवळजवळ तीन एक घंटे द्यावा लागतो.
रोज तीन एक घंटे.
हां, एक एकच एकच जण.
तुम्ही एकटेच जाता का आणखी कोणी असतं वेळ द्यायला? तुम्ही एकच जण बघता.
हां, माणूस आहे पण ते एकच जण म्हणजे लागतं असं.
हम्म, बर
चक्कर अधूनमधून चक्कर मारावं लागतो एखाद्या रक्त.
बर. रात्री पण काही चक्कर वगैरे मारला?
रात्री काहीच गरज नाही.
तिथे सीसीटीव्ही कॅमेरा बसवलेला आहे की?
हा हा
म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरा अंतर्गत हे सगळे बघताय बा तुम्ही.
हा हा
बर.
अ, अतिशय सुंदर हा पोल्ट्री फार्म आहे. खरं तर येता जाता आम्ही कायम हा बघतो रस्त्याने, पण आज योग आले या पोल्ट्री फार्मला भेट द्यायचे आणि खरंच इथली जी टेक्नॉलॉजी आहे ती अतिशय सुंदर आहे, ती आवडली. म्हणजे या कोंबड्यांची जी काही विष्ठा आहे अशा प्रकारे इथं सेटिंग केलेली आहे की ती कुठल्याही प्रकारची घाण कोंबड्याजवळ न न पडता ती सगळी व्यवस्थितरित्या खाली पडते आणि नंतर ते आपण जमा करून घेऊ शकतो.
हां हां तीन महिन्यानंतर जमा करून.
ही आपण तीन महिन्यानंतर जमा करतो का?
हां
बरं. आणि हिचे पण रेट चांगले असतील खताचे याचे, ते आपण कुठं सप्लाय करतो,
हां खताचे ते कमी गिऱ्हाईक असतं पूर्ण गिऱ्हाईक.
त्याचा भाव कसा आहे?
त्याचा आम्ही साडेतीनशे रुपये गोळी विकतो.
बर. आणि कोंबड्यांसाठी खाद्य कुठल्या प्रकारचं वापरता आपण?
मका, बी आर पी, हे मार्बल, पुन्हा आणखीन दोन चार दोन तीन जाती आहे. मला सांग, हे सोयाबीन, भुसा.
हा, दोन चार प्रकारचं खत आपण त्यांना दोन चार प्रकारचं खाद्य आपण त्यांना देतो.
हां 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 मी मका मका हा मका मिक्स करून त्याला.
अं, शेजारी पाजारी जे काही लोक आहेत त्यांना याच्यापासून काही त्रास वगैरे होतो का?
काहीच नाही, याचा वासच येत नाही.
हा, म्हणजे ज्या काही आपण ज्या दुसरे पोल्ट्री फार्म असतात त्या शेजारी पाजारांचा खूप बोंबा बोंबा असते, त्याला त्रास होतो, जास्त माश येतात, असा असा प्रकार याच्यात काही घडत नाही कुठल्याही प्रकारचा.
हां टक टक तकलीफ होते यांना यांना काही नाही. नाही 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 नाही.
बर,
हां
चालतंय, ठीक, धन्यवाद आपण वेळ दिला त्याबद्दल आभारी आपला.
हां हां धन्यवाद.
कॅमेरामॅन बाळकृष्ण धारवळेसह पवन जाधव, घायगावसाठी. धन्यवाद.